Hello dear friends, welcome back to Manisha's book collection. आजची आपली पु. ल. देशपांड्यांच्या हसवणूकमधील गोष्ट आहे काही नवीन ग्रहयोग पण बरेचसे अनिष्ट. गोष्ट सुरू करण्याअगोदर मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करेन, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग सुरू करूया. पाश्चात्य संशोधकांनी अलीकडेच फड्रीज न्याय, गंपर्सन न्याय, पार्किन्सन्स न्याय असे नवीन न्याय शोधून काढले आहेत. पार्किन्सनचा कारकून वाढीचा न्याय आहे. गंपर्सन म्हणतो की दाढदुखीने जीव जात असताना दंतवैद्याच्या खुर्चीवर बसले की दाढदुखी बंद होते आणि त्याला काय सांगावे याची पंचाईत पडते. मला त्याहूनही पंचाईत पडते ती दंतवैद्याच्या खुर्चीवर मागे मान टाकून बसल्यावर चुकून आपण "सरळच घ्या, उलटी नका करू" हा दुसऱ्या तत्सम खुर्चीवरचा हुकूम देऊही. त्यातून हल्ली दोघेही सारखाच पोशाख करतात आणि दोन्ही दुकानात डेटॉलचा वास तसाच येत असतो. पाश्चात्यांनी ज्याला न्याय म्हटले त्याला आम्ही ग्रहयोग म्हणतो, कारण आम्हाला भौतिकतेची अगर बुद्धिवादाची घमेंड नाही. जगात जे जे घडते ते विविध घटनेनुसारच घडते याची आम्हाला खात्री आहे. पाश्चात्यांनी आता कुठे चंद्रलेखाची दिशा धरली आहे. पूर्वी भारतीयांचे तिथे सर्रास येणे जाणे होते. शिवाय आम्ही चंद्राच्या घरी गेलो काय किंवा आमच्या कुंडलीत त्याला घर करून दिले काय, अर्थ किंवा अनर्थ सारखाच. पण ज्योतिषावर विश्वास न ठेवण्याची हल्ली फॅशन आहे आणि इतर सर्व फॅशनीप्रमाणे हीही चोरून करण्यात येते. आम्हाला तशी गरज नाही. माझी तर ज्योतिष आणि ज्योतिषी यावर नितांत श्रद्धा आहे. एक वेळ मी देवापुढे हात जोडणार नाही, पण ज्योतिषाला हात दाखवल्याखेरीज राहणार नाही. शनी, रवी, राहू, केतू, मंगळ वगैरे बलाढ्य ग्रहगण जगातल्या महान विभूतींप्रमाणेच माझ्याही कुंडलीत घर करून आहेत याचा मला अभिमान वाटतो. क्वचित प्रसंगी ते आपले घर सोडून दुसऱ्याच्या घरात शिरतात, स्वतःचे घर दुसऱ्याला लिव्ह अँड लायसन्सवर देतात, पुन्हा स्वगृही येतात. कधीकधी साहित्यातल्या टीकाकारांप्रमाणे वक्री जातात. आपल्याचप्रमाणे त्यांची दशा असते. राजकीय पक्षातल्या प्रतिस्पर्धी पुढाऱ्यांप्रमाणे एकमेकावर बरी वाईट दृष्टी ठेवून असतात. एकमेकांची तोंडे न पाहणारे शनी आणि गुरु क्वचित प्रसंगी संयुक्त आघाडी उघडतात. एखादा लोकप्रिय पुढारी 5-6 मतांनी पडावा तसे अशांत मार खातात. ह्या त्यांच्या लीला पाहण्यात मी गुंग होऊन जातो. वरमिहिरापासून ते खेतवाडीतल्या ज्योतिर्भूषण विषपारशास्त्री घोटाळेकरापर्यंत साऱ्यांनी ह्या शास्त्राचा सखोल अभ्यास केला. कुंडल्या मांडल्या आणि भविष्य वर्तवले. पण माझे समाधान एवढ्याने होण्यासारखे नव्हते. पहिल्यापासून माझा कशातही नवीन भर घालण्याकडे ओढा अधिक. माझ्या कुंडलीतच तो योग आहे. जुन्या काळी नवपंचम योग, गुरुपुष्य योग, अमृतसिद्धी योग असे योग असत. मी काही नवीन योग शोधून काढले आहेत. आता त्या योगांवर ग्रहांची नेमणूक करणे हे काम पुढल्या पिढीचे आहे. प्रस्तुत लेखात अशाच काही योगावर प्रकाश टाकला आहे.
ज्योतिषशास्त्रावर श्रद्धा नसलेल्यांनी ह्याकडे पाहू नये. ज्योतिषाची पूर्वग्रहदूषित लोकांवर सत्ता चालत नाही. एखादा शनीचा किंवा मंगळाचा सणसणीत तडाखा मिळाला की हे लोक बासनातल्या कुंडल्या शोधायला लागतात. तानप्रति नैषध. पूर्वी राजयोग, संततियोग वगैरे असत. नव्या जमान्यात मंत्रियोग, संततिनियमन योग, झेडपी अध्यक्ष योग, मंत्रिशालकयोग, उपमंत्रियोग, विश्वविद्यालयीन परीक्षायोग, सरकारी बक्षीसयोग असे नवनवे योग आले आहेत. अष्टग्रहांनी त्यांचाही विचार केलाच आहे. नव्या ज्योतिषाला केवळ परदेशगमन योग आहे एवढे सांगून भागणार नाही. मंगळाचे भ्रमण पाहून तो परदेश म्हणजे रशिया की अमेरिका हे सांगता आले पाहिजे. ज्योतिषांचे दोन प्रकार आहेत. एक कुंडल्यांवरून माणसे ओळखतात, दुसरे माणसांवरून कुंडली मांडतात. आमचा अभ्यास दुसऱ्या प्रकारचा आहे. आम्ही नुसत्या अंगाच्या ठेवणीवरून रास ओळखतो. प्रस्तुत लेखात हे नवे ग्रहयोग दिले आहेत. ज्यांनी ज्यांनी आपली कुंडली उघडून पाहावी. असे अनेक योग आहेत. तूर्त बुद्धजनांच्या विचारासाठी काही विशिष्ट योगांचीच चर्चा केली आहे आणि त्यांची ठळक फलिते सांगितली आहेत. योग आणि त्यांची फलिते सांगितल्यावर कुंडलीत ग्रह बसवणे अवघड नाही. पहिला योग जलशृंखला योग. ह्या योगावर जन्मलेल्या माणसाला सदैव काही एका चमत्कारिक परिस्थितीशी झुजावे लागते. उदाहरणार्थ साखळीला पाणी नसले. ओढल्यावर आवाजाखेरीज काहीच बाहेर येत नाही. अशावेळी तक्रारी करकरून मालक दाद देत नाही आणि अनपेक्षितपणे एके दिवशी आपण दिवे काढून झोपणार इतक्यात तो माणूस येतो. घरमालकाचा हा माणूस माणूस ह्याच सामान्यमाने ओळखला जातो. मालकापाशी आपण काही तक्रार केली की आमचा माणूस पाहेल असे मालक सांगून आपल्याला वाटेला लावतात. माणूस सहा सहा महिने फिरकत नाही. मालक तक्रारी ऐकण्याच्या मनस्थितीत केव्हाच नसतो. मग एके दिवशी आपोआप तो माणूस येतो. माणूस मंडळीचा चेहरा हा सदैव रात्रीची जास्त झाल्यासारखा असलाच पाहिजे असा नियम आहे, कारण ती तशी जास्त झालेलीच असते. माणूस लोक स्वच्छता आणि समभावितपणा यापासून कटाक्षाने अलिप्त राहतात. मग त्यांचा आणि जलशृंखलायोगाच्या भाडेकरूचा संवाद होतो. काय कंप्लेन आहे? अहो कंप्लेंट कसली? साखळी ओढली तरी पाणी येत नाही. आज 6 महिने झाले, भाडं मात्र टिच्चून. ते शेटना सांगा, मला खालीपिली खिटखिट ऐकायची सवय नाय. बघू साखळी. असे म्हणून तो पापग्रह त्या गृहात जातो, साखळी ओढतो आणि 6 महिने ठणठणाट करीत पडलेल्या टाकीतून धासकन पाणी येते. साले टेनंट लोकांना सवयच झाली आहे साली. हे त्याचे वाक्य मनावर घ्यायचे नसते. एकदाचे पाणी यायला लागले ह्या आनंदात आपण झोपतो. दुसऱ्या दिवशी सकाळी साखळी ओढल्यावर पुन्हा खडखडाट. हा जलशृंखला योग. ज्यांच्या कुंडलीत हा योग आहे त्यांना सदैव असल्या कलाटणीला तयार राहिलेच पाहिजे. वॉचमेकरपुढे इमानाने सरकणारा आपल्या घड्याळाचा काटा त्याला 5 रुपये टिकून ते घरी आणले की हृदयविकाराने बंद पडतो. काय घड्याळ दुरुस्त करता की चेष्टा?
म्हणून त्याच्याकडे ते घड्याळ पुन्हा ठेवावे. ते दोन्ही हातांनी चालत असते. जलशृंखला योग दुसरे काय? ह्या योगावर जन्मलेल्यांना अशा तऱ्हेच्या प्रसंगांना वारंवार तोंड द्यावे लागते. शिंप्याकडून शिवून आणलेला शर्ट गळ्याला आवळ होतो म्हणून परत नेला की शिंपी वरचे बटण चटकन लावून गळा आणि शर्ट यांच्या मधल्या फटीत अंगुष्ठासकट बोट घालून दाखवतो. दुसरा योग म्हणजे बुट्टी अधिकारी योग. प्रकृती ठीक नसल्याचे कारण देऊन बुट्टी मारावी. कचेरीत बेडरिडन अशी चिठ्ठी पाठवावी. घराहून नित्याप्रमाणे कचेरीला जातो असे सांगून निघावे आणि तास तास, दोन दोन तास फोर्टमधल्या अपोलो बंदर वगैरे सेफ एरियात काढून दुपारच्या शोला, सिनेमाला जाऊन बसावे. नेमका आपल्यासमोर साहेब बसलेला असतो. त्याला चुकून नुसती डॉक्युमेंटरी पाहून बाहेर सटकावे तर काळोखात कुणाच्यातरी पायावर पाय पडतो आणि मेल्याचे डोळे फुटले असा अतिपरिचित स्त्रीस्वर येतो. तो आपल्याला नकळत मंडळातल्या मैत्रिणींना घेऊन आलेल्या स्वपत्नीचा असतो. काळोखात तिला दिसले नसले तरी साहेबाने पाहिलेले असते. पण तोही बोलत नाही, कारण इन्स्पेक्शनला म्हणून बाहेर पडून तोही हळूच सेक्रेटरी पोरीला घेऊन आलेला असतो. पण बुट्टी अधिकारी योगामुळे मधल्यामध्ये आपला सिनेमा बुडतो, पण दारी नोकरी आणि घरी जीव वाचतो. घरी गेल्यावर पत्नी मंडळात व्याख्यान छान झालं म्हणून सांगते. दुसऱ्या दिवशी साहेब ट्रेमधला चहा शेअर करूया म्हणून पुढे करतो आणि सेक्रेटरी पोरगी आपल्या डब्यातील सँडविच देते. हा योग माणसाला दरीपर्यंत नेतो, पण खाली ढकलीत नाही. या योगावर जन्मलेला हवालदार हातभट्टीवाल्याकडे सब इन्स्पेक्टर साहेबाला चुकून नियमित हप्त्यावरचे चायपाणी मागायला गेला तर त्याला तिथे हटकून तो साहेब पहिल्या धारेची घेताना दिसलाच पाहिजे. साहेबाला वाटते हवालदाराने पाहिले, हवालदाराला वाटते त्याने. मग भट्टीवाला दादा दोघांनाही पाजतो आणि चौकीत आणून सोडतो. तिथे त्या दिवशी नेमका अँटी करप्शनवाला आलेला असतो, पण तोही बोलत नाही, कारण आपल्या तोंडचा वास मारतो की काय याची त्याला भीती वाटत असते. मग दादाच्या अध्यक्षतेखाली चौकीत साली सगळी पब्लिक हल्ली हरामी कशी होत चाललीय ह्यावर चर्चा होते. बुट्टी अधिकारी योगामुळे संकट असे हुतूतू करीत येते आणि भिडूला न शिवता परत जाते. तिसरा योग म्हणजे अंतक्रमांक योग. मोठ्या शहरात राहण्याचा योग असणाऱ्या बहुतेकांच्या कुंडलीत हा योग असतोच असतो. या योगाचे प्रमुख फलित एवंगुणविशिष्ट असते. क्यूमध्ये अर्धा तास उभे राहिल्यावर बस येते. आपण सरकत सरकत वर जातो आणि एक पाय फळीवर पडला की कंडक्टर घंटी वाजवून नीचे उतरो, जागा नाही म्हणतो. त्यानंतरच्या 5-6 बसेस न थांबता जातात. म्हणून आपण क्यू सोडून टॅक्सी शोधायला जातो आणि तेवढ्यात चांगली अर्ध्याहून अधिक रिकामी बस येऊन आपल्या डोळ्यादेखत उरलेला क्यू घेऊन जाते आणि टॅक्सीवाल्यांचा संप असतो.
सिनेमाच्या तिकिटाची खिडकी नेमकी आपल्या तोंडावर बसते ती ह्याच योगामुळे. किंवा नाटकाच्या प्लॅनवर इतरांना मिळालेल्या जागांच्या फुल्या बिब्ब्याच्या फुल्या उठल्यासारख्या वाटतात त्याचेही कारण हेच. 32 ते 42 कुठल्याही साईजची बनियन दुकानात नव्हे तर साऱ्या होजेरीवाल्यांच्या पेटेत खल्लास असते. आपल्याला आवडलेल्या डिझाईनची चप्पल असते पण आपले पाय त्या नंबरचे नसतात. सेलमध्ये आपल्या मापाची पॅन्टी संपलेल्या असतात. आपल्याला आवडलेले शर्टाचे कापड पाववार कमी पडते. लग्नातले आईस्क्रीम आपण मांडवात गेल्यावर संपते. दुसरीकडचे संपेल म्हणून साऱ्या लेंडाऱ्यासकट टॅक्सी करून त्या मांडवात जावे तर आणीबाणी म्हणून तिथे आईस्क्रीम नसते. तांबड्या कागदात लिमलेटची मोठी गोळी पेढा म्हणून देतात आणि शुद्ध नळाचे पाणी गुलाबपाणी म्हणून शिंपडून मनगटावर कोरडी चांदीची चपटी दांडी घासतात. आणीबाणी असली तरी आहेर मात्र घेतात. लेंडाऱ्याला स्वखर्चाने आईस्क्रीम द्यावे लागते. त्यावेळी नेमके हापिसातले दुसरे एखादे रामभाऊ आपली वंशावळ घेऊन हजर होतात आणि ते बघ काका तुम्हाला आईस्क्रीम देतील म्हणतात. लग्न महागात लागते. अंतःक्रमांक योगाचे परिणाम घोर होतात. लोकलचा प्रवास नशिबी असला तर हमखास गाडी चुकते. घड्याळ मागे असते ते पुढे केले की लोकल उशिरा येते आणि हापीसची वेळ चुकते आणि त्याच दिवशी साहेब सेक्शनमधून फेरी मारून जातो. आपल्याला खरोखरीच फ्लू झालेला असतो. तापदेखील चांगला 103पर्यंत गेलेला असतो. आठवड्याची रजा काढावी लागते. शनिवारी रात्री ताप उतरतो आणि रविवारी संध्याकाळी कधी नाही तो घरात सहकुटुंब रमीचा डाव मांडून आपण बसतो. 5 तास हरल्यानंतर हँड रमी होते. आपण आनंदाने "बसला की नाही दणका लेको" म्हणून ओरडतो. त्याचवेळी दारात प्रकृतीच्या चौकशीसाठी हेडक्लार्क आणि अकाउंटंट आलेले असतात. म्हणजे कधी नाही तो शेवटी डाव हाती लागावा आणि त्याक्षणीच तो उधळावा. तसाच हा अंतःक्रमांक योग आहे. ह्या योगामुळेच कधी सणासुदीला घरच्या मंडळींना सिनेमाला न्यायचे ठरवून कपडे-बिपडे झाले आणि चपला चढवणार इतक्यात गेली 8-10 वर्षे अंथरुणाला खिळलेली समोरच्या वाडीतल्या कुणाचीतरी आजी संपल्याचे सांगायला अशा प्रसंगी पुढे सरसावणारी मंडळी येतात. निमूटपणे कोट उतरवून ठेवावा लागतो. म्हातारीचे निधन अशावेळी अगदीच अकाली वाटू लागते. दरवेळी कुणाची म्हातारीच मरावी लागते असे नाही. नको असलेले नातलग येतात. इतरांच्या आंघोळीच्या वेळी धो-धो वाहणारा नळ आपल्या डोक्याला लावलेल्या साबणाचा फेस डोळ्यात गेला की टपक टपक असे अखेरचे अश्रू टाकून बंद होतो. असले लोक सलूनमध्ये महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात गेले तरी जागा नसते आणि न्हावी "आता होईल साहेब, बसा" म्हणतो. त्यावेळी अर्धीच एक स्क्रीन, एक मराठा, एक लोकसत्ता, एक फिल्मफेअर, एक दोन मधलीच पाने, एक धनुर्धारीच्या भविष्याचे पान तिथे बसलेली दिसतात. त्यांचे उरकेपर्यंत 8 वाजतात आणि युनियनच्या नियमाप्रमाणे कारागीर निघून जातात. युनियन शॉप ॲक्ट आणि गव्हर्नमेंटवाले या सगळ्यांना शिव्या देत मालक दिवे काढून खटर्र करून आपल्या पाठीवर दार ओढतो.
दोष यापैकी कुणाचाच नसतो. अंत हा क्रमांक योगाचा असतो. पुढचा योग म्हणजे कनिष्ठ भगिनी योग. वधूपित्याने आणलेल्या दोघींपैकी जी पसंत असेल ती पदरात घ्या अशी खुली ऑफर दिलेली असते. पण थोरली दिसायला चांगली असूनही आपण तिला पसंत केले तरी ती कदाचित आपल्याला नकार देईल ह्या वायफळ भीतीने तिच्याहून वर्णाने भलतीच गडद आणि अंगाने बऱ्याच आडव्या असलेल्या तिच्या धाकट्या बहिणीला पसंत केले जाते. आणि पुढे खरं तर ताईची तुमच्याशी लग्न करायची किती किती इच्छा होती हे ती कनिष्ठ बहीण स्वतःच्या मंगळसूत्राशी चाळा करीत सांगते. ह्याला कनिष्ठ भगिनी योग म्हणतात. ही माणसे नोकरी मागायला जाताना शेटने पगाराची अपेक्षा काय असे विचारल्यावर 200 स्टार्टची जाहिरात वाचून 150 म्हणतात. आणि डेअरनेस अलाउन्स? ते व्हायला पाहिजे काय? छे छे म्हणत कपाळावरचा घाम टिपतात. शेटजी खुश होतात आणि पेला दाढा छे म्हणून मसाल्याने चाय पाजतात. त्याला स्मरून कनिष्ठ भगिनी योगाची ही माणसे आयुष्यभर 150वर राहतात. हे लोक स्वतःच्या घरातल्या दारावरची घंटी वाजवायला देखील भीतात. आपल्याच घरात खानावळीतले पैसे द्यायचे राहिलेल्या मेंबरासारखे चोरून जेवतात. कनिष्ठ भगिनी योगावर जन्मलेला माणूस एकदम पंचरच होऊन जन्माला येतो. आपल्या माणसांबद्दल लोक त्याच्या जिवंतपणीच हाडाचा गरीब, कुणाच्या अध्यात ना मध्यात वगैरे विशेषणे लावून तो कै झाल्यासारखे बोलतात. असली माणसे मुलांच्या चड्ड्यांच्या नाड्या बांधतात. हळदीकुंकवाहून कलत्र पेलं कुठं जाणं नको न येणं नको करीत आले की सोडून ठेवलेल्या पैठणीची घडी करतात. रविवारी कोळीष्टके झाडतात. ह्या योगावरच्या माणसाला खूप बोलावेसे वाटते, पण सगळे बोलणे माणसे निघून गेल्यावर सुचते. विनोदसुद्धा सुचतो. रात्री घरी सांगायचे ठरवतो, पण ती भाजी कशाला टाकलीत पानात या प्रश्नावर तो विनोद विसरून जातो. कनिष्ठ भगिनी योग हा 100त 60% कुंडलात सापडतो. समाजाचा गाडा ह्याच गुळगुळीत बॉलबेरिंग्जवर चालतो. ही माणसे न कुरकुरता दिवस ढकलीत असतात. साखळीला पाणी नसले तर आपण होऊन बादली ओततात. मालकाकडे तक्रार करीत नाहीत. बुट्टी अधिकारी योगाचा ह्यांना पडताळा येत नाही. कारण सुट्टीच्या दिवशी घरी काय करायचे हाच जिथे प्रश्न तिथे बुट्टी कसली? ह्यांच्या घरी चोर आले तर त्यांना ट्रंक उचलायला हेच मदत करतील. वर कपभर चहा तरी घेऊन जायचा. हे घरात नाही म्हणून.
नाहीतर यापुढं असेच बेतानं डोकं आपटेल अशी बोळवण करतील.
ह्या लोकांचा नम्रपणा पराकोटीला गेलेला असतो. ह्या योगावर जन्मलेला एक गृहस्थ रेडीमेड कपड्याच्या दुकानात नवा बुशशर्ट ट्राय करायला आरशासमोर उभा राहिला आणि समोर कुणीतरी ऐटबाज माणूस उभा आहे असे समजून स्वतःच्याच प्रतिबिंबाला त्याने अदबीने नमस्कार केला. थोडक्यात म्हणजे ही माणसे कुत्र्यालादेखील हाड न करता स्वतःच फुटपाथ बदलतात.
ह्यांच्या कुंडलीतले सगळे ग्रह स्वगृहीच असतात. कुणाचीही कुणावर पापदृष्टी नसते. कुणी वक्रीही नसतात, पण सरळही नसतात. त्यामुळे असल्या कुंडलीच्या माणसांची बहुधा मेषरास आणि मेषलग्न असते. ह्यांचा गुरु उच्चीचा असला तरी घरी शिकवणीला आलेल्या मास्तरासारखा वागतो. असल्या लोकांच्या खिशात नोटा कोंबल्या तरी नाक पुसायला हातरुमाल काढताना त्या पडतात. ह्या वर्गातल्या मंडळींना बहुधा आकाशवाणी योग असलेल्या बायका मिळतात. पुढचा योग आहे आकाशवाणी योग. हा बहुधा स्त्रियांच्या कुंडलीत सापडतो. असल्या बायका स्थूलमानाने बोलायचे म्हणजे स्थूलमानाने बोलायचे हेच काम करीत असतात. ह्यात स्थूलमान हे बोलण्याचे क्रियाविशेषण नसून कर्त्याचे विशेषण आहे. पहाटे 6 ते रात्री 11 एवढ्या दरम्यान दुपारी घटकाभर डोळा लागतो तेव्हाच काय गप्प असतील तेवढ्या. सकाळी भक्तिगीते म्हणतात, पण कचेरीत जाण्यापूर्वी शेजारणीने आदल्या रात्री शेजाऱ्यांच्या कशा कशा कानपिचक्या घेतल्या त्या बातम्या सांगतात. दुपारी चाळीतल्या भगिनीमंडळीच्या कार्यक्रमात बोलतात. मग बुवांच्या पाशी शास्त्रोक्त गायन शिकतात. संध्याकाळच्या बातम्या आपापसात होतात. मुले शाळेतून आली की त्यांच्या कार्यक्रमात बोलतात. रात्री रुसण्याफुगण्याची श्रुतिका करतात. आकाशवाणीप्रमाणे ह्यांच्याही लहरी असतात. दुपारच्या चाड्या पुन्हा प्रक्षेपित करतात. उपस्थित पाहुण्यांपुढे मुलांचा खास कार्यक्रम करतात. इतकेच काय, रविवारी ह्यांना बाजारात पेटाळण्यापूर्वी बाजारभावदेखील सांगतात. मोलकरणी व रामा इत्यादिकांबरोबर ग्रामीण कार्यक्रम चालतो. दूधवाल्याबरोबर हिंदीचा पाठ होतो. एखाद्या भावोत्कट श्रुतिकेला भांड्यांच्या आदळआपटीचा साऊंड इफेक्टदेखील असतो. आकाशवाणी योगाची कुंडली पाहण्यासारखी असते. सगळे शुभग्रह कसे निपचित पडलेले असतात. कुंडलीतले पापग्रह स्वगृही असतात. पुष्कळदा ते मेहुणे, साडू वगैरे रूपे धारण करून येतात. त्यावेळी घराला आकाशवाणी सप्ताहाचे स्वरूप येते. इथे जामात हा दशमग्रह असूनदेखील संपूर्णपणे दुर्बल असतो. असल्या कुंडलीच्या स्त्रियांचे आणि कनिष्ठ भगिनीयोगावरच्या पुरुषांचे 36 गुण जमतात म्हणून लग्ने होतात. त्यात 36पैकी 35 गुण वधूपक्षाकडेच असतात आणि वरपक्षाचा गप्प राहणे हा गुण त्याला तारून नेतो. असले विवाह अत्यंत यशस्वी होतात, कारण आकाशवाणी योगावरच्या कुटुंबाचा एक गुण खऱ्या आकाशवाणीसारखाच असतो. बोलण्याला ऐकणाऱ्यांची गरज नसते. घरात कुणी नसले तर व्हॉल्यूम वाढवला की शेजाऱ्यांच्या कानी बोलणे जातेच. चला तर मग आजची गोष्ट मी इथेच थांबवते आणि पुन्हा भेटूया ह्याच गोष्टीमध्ये पुढच्या योगांसोबत. तोपर्यंत स्टे ट्यून.